मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम मजूर यांना वेगवेगळ्या प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. परंतु मित्रांनो, बरेच असे बांधकाम मजूर आहेत की त्यांनी अद्यापही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच असे बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेचे व्हिडिओ आपण टाकले आहेत. त्या योजनेच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच बांधकाम मजूर यांनी मित्रांनो कमेंट सुद्धा केले आहेत की सर, आमची नोंदणी झाली आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्कॉलरशिपचा आम्ही लाभही घेतला आहे, परंतु आम्हाला सेफ्टी किट मिळाली नाही. तर ही सेफ्टी किट मिळेल किंवा नाही मिळणार, यासाठी अर्ज कसा करायचा किंवा सेफ्टी किट बंद झाली का? मित्रांनो, असे बरेच कमेंट बॉक्समध्ये मेसेज आले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मित्रांनो तयार केला जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार आहात आणि अद्यापही बांधकाम कामगार योजनेची जर नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या आणि तुमचे पाल्य जर त्यांचे शिक्षण चालू असेल तर त्यांना पहिल्या वर्गापासून ते मेडिकल पर्यंत वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप दिल्या जाते आणि प्रत्येक स्कॉलरशिपचा लाभ घ्या. मित्रांनो, हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. तर मित्रांनो, अद्यापही तुम्ही khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार ही कल्याणकारी राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची चालवली जाणारी योजना आहे. या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर सेफ्टी किट असेल किंवा जे बांधकाम मजूर असेल त्यांना आता गृहोपयोगी संच वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा संच वाटप सुद्धा केला जात आहे किंवा काही जिल्ह्यामध्ये अद्यापही या संच वाटपाला सुरुवात सुद्धा झाली नाही. तर मित्रांनो, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेला सुरुवात होणार असून या योजनेचा अर्ज तुम्हाला कुठे मिळणार, ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन? तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगू इच्छितो की हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळे तुम्हाला हा अर्ज बांधकाम कामगार कल्याणकारी योजने मंडळमध्ये जमा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संसार बाटली म्हणजे जे गृहोपयोगी संच आहे, जे 32 प्रकारचे जे त्या ठिकाणी भांडे मिळणार आहेत ते भांडे मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर सेफ्टी किट तुम्हाला मिळाले नसेल तर सेफ्टी किट सुद्धा अद्यापही वाटप सुरू आहे. तुम्हाला जर मिळाले नसेल तर हा अर्ज सुद्धा ऑफलाईन पद्धतीचा आहे. हा अर्ज तुम्हाला झेरॉक्सवर मिळून जाईल. झेरॉक्सवरून हा अर्ज घेतल्यानंतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून तुम्हाला जी पावती मिळाली आहे, जी पावती, त्या पावतीच्या 2 झेरॉक्स, आधारच्या 2 झेरॉक्स, राशन कार्डच्या 2 झेरॉक्स, मित्रांनो अशा 6 झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहे आणि हा अर्ज बांधकाम कामगार कल्याणकारी तुमचं जिल्ह्याच्या ठिकाणी जे ऑफिस असेल त्या ऑफिसमध्ये जमा करायचा आहे. ऑफिसमध्ये जमा केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा खर्च नाही, ही सेफ्टी किट तुम्हाला पूर्णपणे फ्रीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेफ्टी किट आता वाटपाला सुरुवात झाली असून त्याचबरोबर जो गृहोपयोगी संच आहे हा संच सुद्धा वाटपाला सुरुवात झाली आहे. तुम्ही जर अद्यापही या योजनेचा लाभ घेतला नसेल तर हा अर्ज तात्काळ तुम्ही भरून तुमच्या बांधकाम ऑफिसमध्ये जमा करायचा आहे आणि प्रत्येक योजनेचा लाभ मित्रांनो तुम्हाला घ्यायचा आहे. हाच हेतू मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम कामगार योजनेची जर नोंदणी केली नसेल तर नोंदणी जर करायची असेल तर मित्रांनो, मी स्क्रीनवर मोबाईल नंबर सुद्धा दिला आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मोबाईल नंबर आणि लिंक सुद्धा दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा फ्रीमध्ये भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ असून आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला मित्रांनो नक्कीच प्रेस करायचा आहे.